संसदेवर हल्ला. 13 डिसेंबर 2001ला सगळ्या भारतानं ही बातमी ऐकली होती. संसदेवर झालेल्या हल्ल्याची दृश्यही पाहिली होती. या गोष्टीला बरोबर 22 वर्ष उलटून गेली आणि 13 डिसेंबर 2023ला पुन्हा एकदा बातमी आली, संसदेवर हल्ला. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास लोकसभेत झिरो our सुरू असताना दोन तरुणांनी व्हिजिटर्स गॅलरीमधून लोकसभेच्या सभागृहात उड्या मारल्या. त्यांच्या शूजमध्ये smoke candles होत्या, ज्यामधून धूर यायला लागला, जो लोकसभा सभागृहात पसरला. जसे खासदार संसदेतून बाहेर पडले तशी स्क्रीनवर दृश्य दिसायला लागली संसदेबाहेर सुरू असलेल्या निदर्शनांची. तिथेही एक तरुण आणि तरुणी घोषणा देत होते. स्मोक बॉम्बचा धूर दिसत होता आणि स्क्रीनवर झळकायला लागली या चार तरुणांची नावं. महाराष्ट्राचा अमोल शिंदे, हरियाणाची neelam azad, कर्नाटकचा manoranjan d आणि लखनौचा sagar sharma. वेगवेगळ्या वयाचे, वेगवेगळ्या राज्यातले चार तरुण जे एकत्र आले संसदेत घुसखोरी करण्यासाठी. पण हे तरुण नेमके आहेत कोण, त्यांचा इतिहास काय आहे, लोकसभा सभागृहात घुसण्याचं प्लॅनिंग त्यांनी नेमकं केलं कसं आणि या सगळ्या प्लॅनिंगचा Mastermind कोण आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. या स्टोरीचा पहिला भाग म्हणजे हे चार तरुण होते कोण, त्यांचं बॅकग्राऊंड आहे तरी काय. पहिलं नाव sagar sharma, वय 27, राहणार लखनौ, काम इलेक्ट्रिक रिक्षा चालक. व्हिजिटर्स गॅलरीमधून सभागृहात उडी मारणारा तरुण. सागर लखनौमध्ये रिक्षा चालवतो. सुतारकाम करणारे वडील, आई आणि बहिणीसोबत भाड्याच्या घरात राहतो. पण त्याचं आयुष्य रिक्षा चालवण्यापुरतं मर्यादित नाहीये, कारण इंस्टाग्राम अकाउंटवर सागरची दुसरी झलक दिसते, जिथं त्यानं बायोमध्ये आपण लेखक, कवी, फिलॉसॉफर आणि आर्टिस्ट असल्याचं लिहिलंय. या अकाउंटवर त्यानं काढलेले स्केच आहेत आणि महाराष्ट्रात फिरत असतानाचे देवदेवतांचे रील्सही. पण लक्ष वेधून घेणारी गोष्ट आहे सागरच्या इंस्टाग्राम पोस्टमधल्या ओळी. या पोस्टमध्ये सागरनं लिहिलेलं, जीते या हारे पर कोशिश तो जरूरी है, अब देखना ये है कि सफर कितना हसीन होगा, उम्मीद है फिर मिलेंगे. हे लिहिणारा सागर काही दिवसांपूर्वीच म्हैसूरमधून लखनौला आला होता. त्यानंतर दिल्लीत आंदोलन करायला चाललोय असं सांगून तो घरातून निघाला. तेव्हा त्याच्या घरच्यांनी ही गोष्ट सिरियसली घेतली नाही आणि 13 डिसेंबरच्या दुपारी त्यांना सागर दिसला तो थेट टीव्हीवरच. manoranjan d, वय 34, राहणार म्हैसूर, काम शेती. व्हिजिटर्स गॅलरीमधून सभागृहात उडी मारणारा दुसरा तरुण. सध्या वडिलांसोबत शेती करत असला तरी मनोरंजन इंजिनियर आहे. बँगलोरच्या एका IT कंपनीमध्ये तो काम करायचा. कॉलेजमध्ये होता तेव्हा स्टुडंट लीडर म्हणून फेमस होता. प्रचंड पुस्तकं वाचणं, जवळपास 10,000 पुस्तकांचा संग्रह असणं, विशेषतः स्वामी विवेकानंद यांचं लेखन आणि विचार फॉलो करणं ही मनोरंजनची ओळख. त्याची पॉलिटिकल मतं स्पष्ट होतीच, पण त्याला समाजात क्रांती घडवून आणायची होती. तो दिल्ली आणि बँगलोरला बऱ्याचदा प्रवास करायचा. त्याच हिशोबानं तो दिल्लीला गेला असेल असा त्याच्या वडिलांचा अंदाज होता. पण मनोरंजननं दिल्लीत काय केलं याची माहिती त्यांना मिळाली टीव्ही स्क्रीनवर मनोरंजन दिसायला लागल्यावर नातेवाईकांचे फोन आल्यामुळे आणि घराबाहेर आलेल्या कर्नाटक पोलिसांच्या गाडीमुळे. नीलम आझाद, वय 37, राहणार हरियाणा, काम बेरोजगार. संसदेच्या बाहेर निदर्शनं करणारी तरुणी. जिंद जिल्ह्यातल्या गाशो खुर्द गावातल्या नीलमची आपल्या गावातली ओळख आहे क्रांतिकारी लडकी. तिचे वडील हलवायाचं काम करतात, तर दोन्ही भाऊ दुधाचा व्यवसाय करतात. नीलम सध्या स्पर्धा परीक्षांची तयारी करते, पण याआधी तिनं BA, MA, B.Ed, M.Ed, MPhil या डिग्र्या मिळवल्या, तर CTET, HTET आणि नेटची परीक्षाही पास केली. एवढं सगळं असलं तरी तिला नोकरी काही मिळालेली नाही. तिला क्रांतिकारी लडकी म्हणायचं कारण म्हणजे तिचा आंदोलनांमध्ये असलेला सहभाग. शेतकरी आंदोलन, कुस्तीगिरांनी जंतर मंतरवर केलेलं आंदोलन यात ती सक्रिय होती. जंतर मंतरवरच्या कुस्तीगिरांच्या आंदोलनावेळी पोलिसांनी तिला ताब्यातही घेतलं होतं. हरियाणामधला मनरेगा स्कॅम उघडकीस आणण्यात तिचा महत्त्वाचा रोल होता. फेसबुक अकाउंटवरही ती भगतसिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो, आपल्या आंदोलनात सहभागी असलेले फोटो पोस्ट करायचे. पण तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता बेरोजगारी, ज्याबद्दल ती आपल्या घरच्यांना बोलूनही दाखवायची. संसदेत केलेल्या घुसखोरीच्या 2 दिवस आधीच ती घरी आली होती. तिच्या घरच्यांचा अंदाज होता ती हिस्सारमध्ये अभ्यासासाठी गेली असेल, पण प्रत्यक्षात ती दिल्लीत होती. घरच्यांना आपल्या ठाव ठिकाणाचा मागमूसही न लागू देता अमोल शिंदे, वय 25, राहणार लातूर, काम रोजंदारी मजूर. संसदेच्या बाहेर निदर्शनं करणारा तरुण. लातूरमध्ये चाकूर तालुक्यात झरी नावाचे एक गाव आहे, तिथं हे शिंदे कुटुंबीय राहतात. घरची परिस्थिती अगदी बेताची. वडील मजुरी आणि मंदिरात साफसफाई करणारे, तर आई मजुरीसोबतच जोगवा मागणारी. अमोल सोयाबीनचे गुत्ते घ्यायचा, रोजंदारीवर रेती सिमेंट उचलायच्या कामाला जायचा, पण त्याचं स्वप्न होतं सैन्यात भरती होण्याचं. आपण शिकूनही जॉब लागत नाही म्हणून निराश असलेल्या अमोलला कुठल्या कंपनीत नोकरी करायची नव्हती, तर सैन्यात ऑफिसर व्हायचं होतं. शाळेत असताना तो हुशार विद्यार्थी म्हणून प्रसिद्ध होता. रनिंग आणि बॉक्सिंगमध्ये टॉपला होता, मेडल्सही जिंकत होता. 9 डिसेंबरला सैन्यात भरती व्हायला चाललोय असं सांगून तो दिल्लीला गेला आणि घरी पोचली त्यानं संसदेच्या बाहेर निदर्शनं केल्याची बातमी. सागर, मनोरंजन, नीलम आणि अमोल, चार तरुण ज्यांची वय वेगळी, राहण्याची ठिकाणं वेगळी, काम वेगळं, पण मग हे एकत्र कसे आले? यांची लिंक लागली कशी? यांनी प्लॅनिंग केलं कसं? या प्रश्नांची उत्तरं शोधताना आपल्याला सापडतो या घटनेचा मास्टरमाइंड, प्लॅनिंग आणि एक्झिक्युशनही. या चार जणांची लिंक लागली फेसबुकवरच्या एका पेजमुळे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या चौघांची ओळख भगतसिंग फॅन क्लब या फेसबुक पेजमुळे झाली होती, तेही साधारण 1.5 वर्षांपूर्वी. चौघं वेगवेगळ्या पार्श्वभूमीतून येत असले तरी भगतसिंगांना हिरो मानायचे, पण हीच त्यांच्यातली एकमेव कॉमन लिंक नव्हती.
तर आणखी एका माणसानं या चौघांना जोडून ठेवलेलं, त्याचं नाव ललित झा. हा ललित झा मूळचा कोलकात्याचा, पेशाने शिक्षक, पण तो आपली ओळख सांगायचा सामाजिक कार्यकर्ता अशीच. सम्यबडी सुभाष सभा या NGOचा तो जनरल सेक्रेटरी होता. बंगालच्या दुर्गम भागात तो समाजकार्य करायचा. पण या NGOकडेही ललितचा नेमका पत्ता, त्याचं वय याबद्दलची काहीही ठोस माहिती नव्हती. एवढंच नाही तर ललित 2 फोन नंबर वापरायचा. त्यातला एक नंबर सुरू असला की दुसरा बंद असायचा. सोशल मीडियावर भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, नेताजी सुभाषचंद्र बोस, राजा राममोहन रॉय यांचे कोट्स आणि फोटोज शेअर करायचे. त्याचे पॉलिटिकल कनेक्शन्स, तो कुणाला भेटायचा, काय करायचा याबद्दल फारशी कुणालाही माहिती नव्हती. आपण डिसेंबरमध्ये एक मीटिंग घेणार असल्याचं त्यांना आपल्या NGO मधल्या सहकार्याला सांगितलं होतं. पण ही मीटिंग नेमकी कसली याची माहिती मात्र दिली नव्हती. पण संसदेबाहेर नीलम आणि अमोल निदर्शनं करत असतानाचा व्हिडिओ काढून व्हॉट्सअपवर याच सहकार्याला ललितनं पाठवला. ललितची बॅकग्राऊंड सांगितली. आता त्याला मास्टरमाइंड बनवणारी प्लॅनिंग आणि एक्झिक्युशनची स्टोरी सांगतो. तर भगतसिंग फॅन क्लब या पेजमुळे ओळख झाल्यानंतर 1.5 वर्षाआधी ललित, मनोरंजन आणि सागर हे तिघं म्हैसूरमध्ये भेटले. त्यांनी तिथं प्लॅन आखला संसदेत घुसून निदर्शनं करण्याचा. नंतर या प्लॅनमध्ये त्यांनी अमोल आणि नीलमलाही सहभागी करून घेतलं. जर सरकारचं आणि देशाचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचं असेल तर काहीतरी धाडसी केलं पाहिजे. आपला हिरो भगतसिंग यांच्या पावलावर पाऊल ठेवायला लागेल असं सांगत ललितनं हे ऑपरेशन लीड करायचं ठरवलं. जुलैमध्ये संसदेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान मनोरंजननं ललितच्या सल्ल्यानुसार लोकसभा आणि संसद परिसराची रेकी केली. खासदाराच्या सहीमुळे मिळालेला व्हिजिटर्स पास वापरून तो संसदेत गेला. सगळे एंट्री पॉईंट तपासले, सुरक्षा व्यवस्था पाहिली आणि त्याच्या लक्षात एक गोष्ट आली, संसदेत जाताना शूजची काटेकोरपणे तपासणी होत नाहीये. हाच धागा या 5 जणांनी पकडला आणि प्लॅन आखला गेला. टार्गेट ठरलं संसदेचं हिवाळी अधिवेशन. संसदेत जाण्याची तारीख ठरली 14 डिसेंबर. ललित झा आधीपासून दिल्लीत होता, तर उरलेले 4 जण एक एक करून दिल्लीत आले. त्यानंतर ललित सोबत हे चारही जण विक्की शर्मा नावाच्या ललितच्या मित्राच्या गुरुग्राम मधल्या घरी राहिले. मनोरंजन डीच्या कुटुंबाचे खासदार प्रताप सिम्हा यांच्याशी घनिष्ठ संबंध आहेत. त्याने सिम्हा यांच्या एका कर्मचाऱ्याला फोन करत 14 डिसेंबरचे व्हिजिटर्स पास मिळवून देण्याची मागणी केली. पण या कर्मचाऱ्यानं मंगळवारी मनोरंजनला फोन केला आणि 13 तारखेचे पास मिळतील असं सांगितलं. साहजिकच या 5 जणांना आपला प्लॅन एक दिवस आधी शिफ्ट करावा लागला. मग आला 13 डिसेंबरचा दिवस.
विक्की शर्माच्या घरून हे पाचही जण इंडिया गेटला पोहोचले. अमोल शिंदे महाराष्ट्रातून जाताना 1200 रुपयाच्या 5 स्मोक कॅन्डल्स घेऊन गेला होता. त्या इथं सगळ्यांना देण्यात आला. मनोरंजननं पाचही जणांसाठी व्हिजिटर्स पास मागितले होते, पण फक्त मनोरंजन आणि सागरलाच पास मिळाले. त्यामुळं हे दोघं संसदेत गेले आणि उरलेले तिघं संसदेच्या आवारातच थांबले. सागर आणि मनोरंजननं व्हिजिटर्स गॅलरीमधून लोकसभा सभागृहात उडी मारत स्मोक कॅन्डल्स फोडल्या, तर नीलम आणि अमोलनं संसदेच्या आवारात घोषणाबाजी करत smoke candles फोडल्या. या सगळ्यात ललितनं या चौघांचे मोबाईल आपल्याकडे ठेवले होते, पण त्यानं नीलम आणि अमोलला पोलिसांनी ताब्यात घेतलं हे बघितलं तशी सगळ्यांचे मोबाईल घेऊन तिथून कल्टी मारली. पळून जाताना नीलम आणि अमोलचा व्हिडिओ आपल्या सहकार्यालाही पाठवला. पोलीस आणि सुरक्षा रक्षकांनी या चौघांना अटक केली, पण ललित मात्र पसार होण्यात यशस्वी ठरला. इकडं पोलिसांनी चौघांची चौकशी सुरू केली. त्यांनी ललित आणि विक्कीचं नाव फोडलं. तशी विक्कीला त्याच्या घरातून अटक करण्यात आली. त्याच्या बायकोलाही ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या घरातून या 5 जणांचं सामान, कपडे, भगतसिंग यांची आणि त्यांच्यावर लिहिलेली पुस्तकं, क्रांतिकारकांचे फोटो अशा बऱ्याच गोष्टी पोलिसांना सापडल्या. विक्की या सगळ्यात थेट सहभागी होता की नाही याचे डिटेल्स चौकशीमधून समोर येतील, पण त्याआधी पोलिसांसाठी महत्त्वाची गोष्ट असेल ललित झाला ताब्यात घेणं. कारण हे सगळं करण्यामागे सरकारवर असलेली नाराजी, शेतकरी कुस्तीगीर यांचं आंदोलन, मणिपूरमधला हिंसाचार आणि बेरोजगारी ही कारणं असल्याचे हे चौघं सांगत असले तरी नेमकी माहिती या सगळ्याचा Mastermind lalit jha याला ताब्यात घेतल्यावरच पुढे येऊ शकते. अमोल, नीलम, सागर, मनोरंजन, विक्की आणि त्याची पत्नी या 6 जणांना पोलिसांनी अटक केली. संसदेत आणि संसदेच्या आवारात घुसखोरी करणाऱ्यांवर UAPA act सोबतच कलम 153 दंगल घडवण्याच्या उद्देशानं केलेली कृती, 120 ब गुन्हेगारी कट रचणं, 452 परवानगीशिवाय एखाद्या जागेत घुसणं, 186 सरकारी कर्मचाऱ्याच्या कामात अडथळा आणणं, 353 सरकारी कर्मचाऱ्यावर तो ड्युटीवर असताना हल्ला करणं या कलमांतर्गत गुन्हे दाखल झालेत. त्यांची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र कमिटीची नेमणूक करण्यात आली आणि ताज्या अपडेटनुसार ललितचं लोकेशन ट्रॅक करण्यात पोलीस यशस्वी झालेत. पण एका फेसबुक पेजवर ओळख झालेले 5-6 जण एकत्र येतात, आपल्या पुढच्या समस्यांचं उत्तर शोधायला म्हणून किंवा देशाचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायला म्हणून एकत्र येतात आणि त्यातून रचला जातो भारतातल्या सगळ्यात सुरक्षित आणि महत्त्वाच्या इमारतींपैकी एक असणाऱ्या संसदेत घुसण्याचा आणि स्मोक कॅन्डल्सनं हल्ला करण्याचा कट, त्याचा मास्टरमाइंड संसदेच्या आवारातून अलगद निसटतो आणि देशापुढे उभी राहते संसदेच्या सुरक्षेची भीती. 22 वर्षांनी पुन्हा एकदा.